मंडळी, ड्रग्ज म्हटलं की मुंबई पुण्यात हॉटेल आणि पबमध्ये रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या पार्ट्या, बड्या बापाची मुलं आणि मुली या पार्ट्यात सहभागी होतात असं काहीसं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. आणि ते साहजिकच आहे, कारण आत्तापर्यंत चित्रपटातून आपण हेच पाहिलं आहे. परंतु आता हे ड्रग्जचं लोण मुंबई पुण्यापुरतं मर्यादित राहिलं नसून गाव खेड्यापर्यंत पोहोचलं आहे. ते नेमकं कसं, याच्या मागे कोण आहे, तेच या व्हिडिओमध्ये बघू. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं लातूरमध्ये मोठी कारवाई केली आहे. ड्रग्ज विरोधात राज्यभरात कडक कारवाई केली जात आहे. ड्रग्जच्या सेवनामुळे तरुणाईचं मोठं नुकसान होत आहे, त्यामुळे ड्रग्ज विरोधात कठोर कारवाई सुरू आहे. राज्यभरात संशयास्पद ठिकाणी ड्रग्ज विरोधात छापेमारी केली जात आहे. या कारवाईत लाखो आणि कोट्यावधी रुपयांचा ड्रग्जचा साठा सापडत आहे. मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं लातूरमध्ये अशीच एक कारवाई केली. या कारवाईत तब्बल 17 कोटींचा ड्रग्जचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. तसंच ड्रग्ज बनवण्याचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे मुंबई पोलीस दलात हवालदार पदावर कार्यरत असणारा कर्मचारीच या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचा खुलासा या प्रकरणात झाला आहे. लातूर जिल्ह्यातील रोहिना या गावात कच्च्या मालावर प्रक्रिया करून त्यापासून ड्रग्ज बनवण्याची कंपनी एका पत्र्याच्या शेडमध्ये सुरू करण्यात आली होती. मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं चाकूर तालुक्यातील रोहिना शिवारात छापा मारून एका पत्र्याच्या झोपडीमधून अंमली पदार्थ बनवण्याचं आणि साठवण्याचं साहित्य जप्त केलंय. यावेळी घटनास्थळावरून 11 किलोग्रॅम ड्रग्ज जप्त करण्यात आला आहे. त्याचं बाजारमूल्य 17 कोटी रुपयाच्या जवळपास असावं असा अंदाज आहे. या प्रकरणी एकूण 7 आरोपींना चाकूर न्यायालयानं 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. रोहिना गावातील रहिवासी प्रमोद केंद्रे हा मुंबई पोलीस येथे हवालदार म्हणून कार्यरत आहे. या कर्मचाऱ्यानं आपल्या शेतामध्ये ड्रग्ज बनवण्याची प्रक्रिया केली होती. संबंधित प्रकरणात एकूण 7 जणांचा समावेश असल्याचं समोर आलं आहे. प्रमोद केंद्रे हा मुंबई उपनगर येथील एका पोलीस ठाण्यात हवालदार म्हणून कार्यरत आहे. त्याचा संपर्क मुंबईतील इतर आरोपींसोबत झाल्यानंतर गावाकडील शेतामध्ये ड्रग्ज बनवण्याचं काम सुरू झाल्याचं त्यानं आज कोर्टात सांगितलं आहे.
काल अंमली पदार्थ विरोधी पथकानं शेतामध्ये रेड टाकून कच्च्या मालापासून बनवला जाणारा ड्रग्ज हस्तगत केला आहे. मुंबईच्या DRDI या संस्थेनं लातूर जिल्ह्यातील रोहिना गावामध्ये या ड्रग्ज बनवण्याच्या कंपनीवर धाड मारत 7 आरोपींना अटक केली आहे. यामधील 5 आरोपींना कोर्टासमोर काल हजर करण्यात आलेलं आहे. उर्वरित 2 आरोपींना आज कोर्टासमोर हजर करण्यात आलेलं आहे. 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी या आरोपींना न्यायालयानं सुनावली आहे. या प्रकरणातून मुंबई लातूर drugs connection समोर आलेलं आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.